नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार मामांनी थोड्या वेळापूर्वी बाईट दिली. उद्या श्रावण मास व कारेश्वर यात्रेनिमित्त भव्य दिव्य असं एक आदत एक बैल मैदान मौजे कारखेल, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे पार पडणार आहे. तर मित्रांनो, या मैदानात आपला एकादशम हिंद केसरी बकासूर येणार आहे. मामांनी सांगितलं आहे बकासूर आणि साम्राज्य हे दोन्ही नंदी येणार आहेत. तर मित्रांनो, बकासूरचा पायरा कोण असेल अद्याप आपल्याला कळाला नाही, पण शंभर टक्के उद्या आपल्याला बकासूर पळताना दिसणार आहे. मामांनी सांगितलं आहे बकासूर आणि साम्राज्य टॉपचं नियोजन केलं आहे. तर मित्रांनो, माझा एक अंदाज आहे, म्हणजे संभावित पायरा आहे कंदूरचा राजा आणि बकासूर. बकासूर या मैदानात ही टॉपची जोडी पळताना दिसेल. मित्रांनो, हा संभावित पायरा आहे. जर आपल्याला पायरा कळाला तर नक्कीच तुम्हाला अपडेट मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.